तुम्ही जर पाळीव प्राणी आणायचा विचार करत असाल तर तुम्ही त्यांना आयुष्यभर सांभाळणार, आयुष्यभर त्यांची साथ देणार हा पूर्ण विचार करूनच त्यांना घेऊन या. कारण त्याच्यानंतर पश्चात्तापाची वेळ येते आपल्यावर, आपल्याला ते सांभाळले जात नाहीत आणि ह्या सगळ्या गोष्टींचा नंतर पुढे जाऊन आपल्यालाच खूप त्रास होतो आणि त्यांना त्याच्या दुप्पट त्रास होतो. ॲक्च्युली माझ्याकडे दोन डॉगी होते. माझी बेरी जी लेब्राडोर होती काळी कलरची आणि मॅक होता. तर मॅकला बेरीसाठी आम्ही सोबत म्हणून घेऊन आलो होतो, तो पण लेब्राडोर पप्पीच होता. तर ह्या चोवीस तारीखला तो देवाघरी गेला. तर त्याचं कारण असं झालं की तो पावसात पण भिजला आणि तो थोडे दिवस असा खात नव्हता, पित नव्हता आणि त्याला खूप कफ झाला. आम्ही डॉक्टरांना घेऊन आलो, त्याला सलाईन लावलं, त्याची औषधं गोळ्या सुरू केली. तर हे सगळं केल्यावर तो रिकवर पण झाला ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा तो आजारी पडला आणि त्याचं त्या दिवशी तो खूपच आजारी होता, खाली मान घालून होता पूर्ण. आणि रात्री साडेतीन वाजता म्हणजे त्याला माझं पुतणे आहे त्याने बाहेर जाऊन बघितलं तर त्याचा श्वास बंद झाला होता, त्यामुळे तो ऑफ झाला होता. तर मला आम्हाला त्यांनी सकाळी सांगितलं, आम्ही मुंबईत आहोत. तर ॲक्च्युली झालं असं की हे दोन डॉगी, माझी ती आठ वर्षाची बेरी आणि सहा वर्षाचा मॅक असे दोघेजणं होते. आम्ही दीड वर्षापूर्वी मुंबईत आलो, त्याच्या आधी ते आमच्यासोबतच होते. तर ते दोन डॉगी, तीन मांजरं, आमच्या सात गाई, तीन म्हशी आणि कोंबड्यासुद्धा, म्हणजे हा सगळा परिवार आमच्याबरोबर होता आणि आम्ही त्यांची सगळ्यांची भरपूर म्हणजे भरपूर काळजी घ्यायचो. तर ॲक्च्युली इथे आम्ही अचानकच आलो मुंबईमध्ये आणि घर भाड्याचं होतं इकडे यायचं, त्यामुळे इथे परमिशन नव्हती. परत आम्ही दोघंही कामाला गेल्यानंतर त्यांना कुठे ठेवायचं, त्यांचं काय करायचं, इथे म त्यांची सोय होईल की नाही, बाहेर त्यांचे जे हाऊसेस असतात तिथे त्यांची सोय होईल की नाही, हे आम्हाला काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे आम्ही त्यांना घेऊन आलो नाही. आणि दुसरी गोष्ट अशी अशी की तिथे आमचे दीर, माझी वहिनी आणि सोहम आली, माझे पुतणे दोन, तर ते त्यांची व्यवस्थित काळजी घेत होते. त्यामुळे आम्हाला त्यांच्या खाण्यापिण्याचं किंवा कसलं टेन्शन नव्हतं. आणि मुंबईच्या वातावरणापेक्षा गावाकडे आमची ती मोठी जागा आहे भरपूर, त्यांना मोकळ्यात फिरायला मिळेल, हवं तसं राहायला मिळेल, वातावरण व्यवस्थित आहे, म्हणून आम्ही त्यांना घेऊन यायचा विचार नाही केला. म्हटलं इथे जर आम्ही व्यवस्थित सेटल झालो दोन तीन महिने तर त्याच्यानंतर आम्ही त्यांना घेऊन येऊ. पण आम्ही इथे आल्यानंतर एका महिन्यातच, हो एका महिन्यातच माझी बेरी गेली. त्याचं झालं असं की तिथे म्हणजे जंगली प्राण्यांचा थोडासा तिथे येणं जाणं आहे. त्यामुळे त्या याच्यामध्ये रात्रीचं तिला ते घेऊन गेले. आम्ही तिथे नव्हतो, त्यामुळे आमच्या ते लक्षात नाही आलं. आणि जवळजवळ चार दिवस आम्ही तिला पूर्ण जंगलात शोधली, पूर्ण शोधली. तिची साखळीसुद्धा आम्हाला मिळाली नाही. अशी कुठे गेली काहीच समजायला मार्ग नाही. आमची हालत एकदम बेकार झाली आणि ती नाही मिळाली शेवटी. त्यामुळे आम्हाला समजले की ती गेली आहे ना. तर ती घर सोडून अजिबात कुठेच गेली नाही, कुठेच नाही. आम्ही दोन दोन तास घरी नसतो तरी ती स्वतःचं घर सोडून कधीच कुठेच गेली नाही. आठ वर्षात कुठे गेली नाही. त्यामुळे मला ती गोष्ट खूप लागली. आणि त्याच्यानंतर मी असं ठरवलं की मॅकला इकडे घेऊन यायचं, पण इथे परिस्थिती तशी नव्हती की त्यांना मी इथे आणू, आणि तिथे त्यांची जास्त गरज होती ना जंगलामध्ये, त्यामुळे त्याला आम्ही इथे आणलं नाही. आणि तो व्यवस्थित होता, ॲक्च्युली व्यवस्थित होता म्हणूनच तो घेऊन आलो नाही. पण आता तो गेल्यानंतर आम्हाला इतका पश्चाताप होतोय की तुम्हाला काय सांगू, हे कुणाशी शेअर करावं हे मला कळत नव्हतं, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ बनवावा आपण. म्हणजे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की तुम्ही जर एखाद्या प्राण्याची जबाबदारी घेतली तर तुम्ही काहीही झालं तरी आयुष्यभर आयुष्यभर त्यांची साथ निभावा. ते तुमच्यावर एकदम निस्सीम आणि काय म्हणतात त्याचं निस्वार्थ प्रेम असतं त्यांचं, निस्वार्थ. त्यांना तुम्ही जेवायला नाही वाढलं ना तरी ते तुम्हाला काय म्हणणार नाहीत, पण त्यांच्यावर भरपूर प्रेम करा, भरपूर त्यांना प्रेम द्या. आणि त्यांच्या आठवणीसुद्धा तुम्हाला एवढं ताजंतवानं करतात ना. आम्ही कितीतरी वेळा कितीतरी वेळा आमच्या बेरीची आठवण काढ काढत असतो. तिचे व्हिडिओज मी बघत असते, तिचे फोटोज बघत असते. भरपूर भरपूर सेन्सिटिव्ह होती ती. तिला सगळं शिकवलं होतं मी, म्हणजे स्पिन, स्पीक, स्टे, मी खा सांगितल्याशिवाय खायची नाही अजिबात, सगळं शिकवलं होतं, सगळं. मस्त होती, हुशार होती, पोहण्यात तर एकदम पटाईत होती. तिचा व्हिडिओ मी टाकेनच याच्यामध्ये. भरपूर आवडायचं तिला पोहायला. आम्ही लहानपणीच शिकवलं होतं तिला आणि आठ वर्ष तिने आम्हाला इतका आनंद दिला. हे जे प्राणी आहेत ना, तुम्ही कामावरनं जेव्हा घरी येता ना तेव्हा जे तुमचं स्वागत करतात ना, तसं कुठला माणूससुद्धा तुमचं स्वागत नाही करणार. तुमचा मूड गेलेला मूड एकदम म्हणजे एकदम फ्रेश होतो. एवढं त्यांचं काय माहिती नाही, ते असे असे धावत जवळ येतात ना की बास, त्याच्या पुढे तुम्हाला काही नको असतं. तुमचं माइंड एकदम फ्रेश होतं. घरातलं वातावरण अतिशय सुंदर ठेवायचं काम ना हे कुत्रे मांजरं करत असतात. त्यामुळे नक्की पाळा, पण तुम्ही त्यांची आयुष्यभर आयुष्यभर साथ द्या. माझा मॅक तर म्हणजे तो दरवाजातच बसून असायचा नेहमी. उंबरठ्यावर त्याचं डोकं दरवाजात, कोण काय खातं, कोण कुठे टी व्ही बघतो, कुठली सिरियल बघतो, कोण काय बोलतं, सगळं सगळं त्याला माहिती असायचं. दरवाजातनं कधी उठायचाच नाही. म्हणजे बेरी समोरच्या म्हणजे पुढच्या दरवाजात आणि मॅक मागच्या दरवाजात. त्यामुळे मी जेव्हा ओरोसला होते तिथे पूर्ण जंगलच आहे, तर तिथे मी जेव्हा एकटी असायचे ना तेव्हा बेरी आणि मॅकच्या जीवावरच मी राहायचे. म्हणजे कोणी आलं तरी हे धावून अंगावर जायचे. त्यामुळे मला कधीच कसलंच टेन्शन नव्हतं. मला सेफ वाटायचं ते दोघे असले की. कधी कधी विवेकला यायला घरी रात्र व्हायची, तर ती त्या सगळ्या टायमिंगमध्ये ते दोघे माझ्या नेहमी म्हणजे नेहमी सोबत असायचे. बेरी तर माझी खूप जास्त लाडकी होती आणि मॅकसुद्धा अर्थातच. बेरीसाठी आम्ही मॅकला घेऊन आलो होतो, दोघांना सोबत व्हावी म्हणून म्हणून त्यांना आम्ही आणलं होतं. तर मॅक इतका शांत होता, कधीच कुणाला चावला नाही, कधीच कुणाच्या अंगावर धावून नाही गेला. फक्त गाई गुरं दिसली, कुठे कुठे बकऱ्या आल्या, काय झालं, कोणी अनोळखी आलं तर फक्त धावून जायचा, पण कधीच चावला नाही. पण बेरी थोडीशी ॲग्रेसिव्ह होती, ती जाऊन डायरेक्ट अटॅक करायची किंवा चावायची. तिच्या डोक्याला हात लावलेला तिला अजिबात आवडायचं नाही. तर व्हिडिओ लेंदी होतोय, त्यांच्या आठवणी संपणाऱ्या नाहीत. त्यांच्या जेव्हा जेव्हा आम्ही आठवणी काढतो ना तेव्हा तेव्हा आम्हाला खूप भारी वाटतं, आमचा वेळ खूप छान जातो त्याच्यामुळे. इथे ॲक्च्युली एकदा असं घडलं होतं, एक लॅब्राडोर डॉगी अचानक आमच्या घरात घुसून आला, दरवाजाखाली ओपन होता आणि जवळजवळ पंधरा मिनटं आमच्या घरात होतो. त्याला खूप तहान लागली होती, बाथरूममध्ये गेला आणि आम्ही पाणी प्यायला ठेवलेलं ते टाकलं, त्याच्यात झोपला, दही खाल्लं त्याने, खिडकीत जाऊन उभा राहिला, कॉटवर नाचला. अशी पंधरा मिनटं झाली आणि नंतर त्या ज्या त्याची जी ओनर होती तर ती ओरडत ओरडत खाली आली. त्यामुळे त्याला आम्ही दिलं नाही, तर त्याला आम्ही इथे घरीच ठेवलं असतं. अचानक आमच्या घरी तो आला होता इथे. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्ही जर पाळीव प्राणी पाळणार असाल तर त्यांची पूर्ण आयुष्यभर सेवा कराल. आणि सेवा म्हणजे त्यांना आंघोळ घालणं, त्यांना जेव्हा बरं नसतं तेव्हा त्यांची पूर्ण काळजी घेणं. कधी कधी त्यांच्या हातापायात किडेसुद्धा होतात, त्या ते सुद्धा तुम्हाला साफ करायला लागतात. म्हणजे हे सगळ्याची शिशू त्यांची काढणं, ह्या सगळ्याची तयारी ठेवूनच तुम्ही त्यांना ॲडॉप्ट करा. ते जेव्हा लहान असतात, छोटे असतात तेव्हा एकदम क्यूट दिसतात, त्यामुळे अट्रॅक्टिव्ह असतात, तेव्हा आपल्याला ते आवडतात. आणि मोठे व्हायला लागले आणि ह्या सगळ्या प्रॉब्लेममधनं जायला लागले की आपल्याला ते नको होतात. तर तसं अजिबात करू नका, अशी माझी कळकळीची सगळ्यांना विनंती आहे. आणि या यांच्या आठवणी नेहमी माझ्यासोबत राहतील. आणि हा व्हिडिओ यासाठी आहे की त्यांच्या स त्यांच्या दोघांच्या आठवणी माझ्याबरोबर नेहमी राहतील म्हणूनच हा व्हिडिओ करते मी. आणि एक अवेअरनेस म्हणून ॲक्च्युली करते. मला जो आता माझ्या मनात जे शल्य आहे की त्याला आम्ही घेऊन नाही आलो, हे शल्य कायम नेहमी राहणार आहे, पण त्याची परतफेड मी कुठेतरी माझ्या आयुष्यात करणारच आहे, हे मी ठरवलंच आहे, आम्ही दोघांनीही ठरवलं आहे. तर बस, thank you, bye bye.